जगद्गुरू तुकाराम महाराज की जय. श्री तीर्थक्षेत्र भंडारा डोंगराच्या प्रदक्षिणेचा, परिक्रमेचा आजचा हा सुंदर असा योग आला आहे. आणि खरं म्हणजे भंडारा डोंगराला प्रदक्षिणा करता येते, परिक्रमा करता येते हे माझ्यासारख्याला माहिती नव्हतं. अनेकदा आम्ही भंडारा डोंगरावरती गेलो, दर्शन घेतलं, परंतु या डोंगराला परिक्रमा करता येते हे आम्हाला माहिती नव्हतं. आमचे सन्मित्र सन्माननीय श्रीकृष्ण काशीद, मंगेशजी पाटील, तसेच सन्माननीय विठ्ठल भालेकर, श्री विठ्ठल भालेकर यांच्या मार्गदर्शनाने आणि सहकार्याने खरं म्हणजे आणि इतरही सर्व समूहातील लोकांच्या सहकार्यामुळे भंडारा डोंगराच्या परिक्रमेचा आज योगाला. भंडारा डोंगराची परिक्रमा करत असताना महाराज सर्वांच्या समवेत सर्व समूहांमध्ये ही परिक्रमा करत असताना अत्यंत असा आनंदाचा क्षण, अत्यंत प्रत्येक क्षण आनंदाचा होता. कारण जयघोष चालू होता. कुणाचा? भारत माता की जय, वंदे मातरम, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. या जयघोषामध्ये भंडारा डोंगराला परिक्रमा करत होतो. खरं म्हणजे ट्रेकिंगला आपण बरेचदा जातो, वॉकिंगला आपण बरेचदा जातो, पर्यटनाला आपण बरेचदा जातो, परंतु एखाद्या डोंगराला प्रदक्षिणा हा नवीन प्रकार आहे. आणि हा नवीन प्रकार खरं म्हणजे आमच्या ह्या सहकाऱ्यांमुळे आज करता आला. खरं सांगू, मला तर नामदेवरायांचं प्रमाण आठवलं. नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना. काय पुण्य मला मिळेल न मिळेल तो भाग निराळा आहे, पण माझी श्रद्धा आहे. इतरत्र भटकल्यापेक्षा अशा परम पावन पवित्र अशा जगद्गुरूंच्या, जगद्गुरू तुकोबारायांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या तुकोबांच्या मुखातून निघालेल्या अभंग जिथं सिद्ध झाले आणि बाहेर आले, तुमच्या आमच्या उद्धारासाठी बाहेर आले, अशा भूमीत अशा डोंगराला प्रदक्षिणा खरोखर पुण्यप्रद आहे. आणि हे पुण्य आमच्या पदरी खरं म्हणजे आमचे सन्मित्र असलेले या सर्वांच्यामुळे मिळालं. म्हणून संगत महाराज चांगल्यांची व्हावी आणि आमचं भाग्य आहे आम्हाला अशा लोकांची संगत लाभली जी आज परिक्रमा करतात आहे. यात वृद्ध आहेत, तरुण आहेत, लहान मुलंसुद्धा आहेत, पण सर्वजण आनंदाने प्रदक्षिणा करत आहेत. खरं म्हणजे जगद्गुरू तुकोबारायांना नमन करण्यासाठी, जगद्गुरू तुकोबारायांचं स्मरण करण्यासाठी आणि भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी यापेक्षा एकत्रित येणं दुसरं कुठलं असेल. तुम्ही आम्ही खेळी मेळी कदा रोळी आनंदे. मला सांगू, मी पंढरीला पायी वारीला सुद्धा गेलो.
तसाच अनुभव मला इथे आला. खऱ्या अर्थानं याचं सर्व श्रेय मी आमचे काशीद साहेब, मंगेश पाटील साहेब यांना देतो आणि भविष्यातसुद्धा असेच योग येतील अशी आशा करतो. जय तुकोबाराय, जय ज्ञानोबाराय, जय तुकोबाराय. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.